श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 374. उपशम प्रकरण सर्ग 40. श्रीहरी पुढे म्हणाले, हे प्रल्हादा! लोकदृष्ट देहाच्या स्थैर्याला जगणे असे म्हणतात आणि देहांतराकरिता एका देहाचा त्याग करणे याला मरण असे नाव दिले जाते. परंतु हे महामते! देहस्थैर्य आणि प्राणोत्क्रमण या दोन्ही अवस्थांपासून तू मुक्त असल्यामुळे तुझ्या ठिकाणी जगणे कसले आणि मरण तरी कसले! सांप्रत तू जगावे हेच उचित आहे. देहत्याग करणे तुला योग्य नाही. कोणाला मरण शोभते आणि कोणाला जीवित शोभते याविषयी मी पूर्वी तुला जे सांगितले ते ज्ञानी मनुष्याच्या ठिकाणी कोणते गुण असतात आणि अज्ञानी मनुष्याच्या ठिकाणी कोणते दोष असतात याचे विवेचन करण्यासाठी सांगितले. परंतु हे सर्वज्ञा! तुझ्या ठिकाणी जगणे आणि मरणे या दोन्ही कल्पना संभवत नाहीत. ज्याप्रमाणे वायू आकाशात असला तरी तो आकाश आहे असे ज्याप्रमाणे म्हणता येत नाही, त्याप्रमाणे देहामध्ये असूनही मी देह आहे ही भावना तुझ्या ठाई नसल्यामुळे तू वस्तुतः विदेहीच आहेस. आता मी देहस्थ आहे याला प्रमाण काय असे कदाचित तू विचारशील तर तुला शीतोष्णादी स्पर्शज्ञान करून देणारा आत्मा तुझ्या देहामध्ये असलाच पाहिजे. यावरही तू म्हणशील, आत्मा हा असंग असताही स्पर्श संवेदनेचे कारण कसा होतो? वृक्षादिकांच्या वाढीला आकाश हे प्रतिबंधक नसल्यामुळे ते त्यांच्या वाढीला कारणीभूत होते. हा सिद्धांत ज्या दृष्टीने आणि जितका सत्य आहे त्याच दृष्टीने आणि तितकेच आत्मा हा स्पर्श संवेदनेचे निमित्त होतो हे म्हणणे खरे आहे. प्रल्हादा, तत्वज्ञान झाल्यामुळे तू आता प्रबुद्ध झाला आहेस व आत्मबोधामुळे सर्व द्वैताचा एकदा निरास झाला म्हणजे मग देह कोटचा आणि अदेह तरी कोटचा. मनुष्य जागृत झाला म्हणजे ज्याप्रमाणे त्याचा स्वप्न देह नष्ट होतो त्याचप्रमाणे ज्ञानीजनांची स्थिती असते. अज्ञजनांना मात्र स्वप्न देहाप्रमाणे मिथ्या असलेला हा देह सत्य वाटतो.
परंतु तू देहामध्ये स्थित असलास तरी अज्ञजनांप्रमाणे तू देह मात्र नाहीस, तर तू चित प्रकाश असून तुझी बुद्धी परमात्मिक परायण झाली आहे. अर्थात जे जे आहे ते ते सर्व तूच आहेस. अशी वस्तुस्थिती असल्यामुळे देहाबद्दल ग्राह्य बुद्धी आणि अदेहाबद्दल त्याज्य बुद्धी तुझ्या ठाई असणार कोठून? बरे, ज्याच्यापासून हर्ष होतो तो देह व ज्याच्यापासून विषाद उत्पन्न होतो तो तो अदेह, अशा तऱ्हेचा भेद देह आणि अदेह यांच्यामध्ये करू लागावे तर तेही जुळत नाही. कारण वसंताचा उदय होवो किंवा प्रलयकाळचा भयंकर वायू वाहू लागो, पृथ्वीवरील पर्वत कोसळून पडोत किंवा कल्पाग्नीमुळे सर्व जगाचा संहार हो, सर्व भूते जावोत की राहोत, सर्वांचा क्षय होवो की सर्व वृद्धी पावत, प्रिय आणि अप्रिय ही भावना नष्ट झालेला तत्वज्ञ आपल्या आत्मस्वरूपामध्ये अचल असतो. या देहामध्ये स्थित असणारा परमेश्वर अनात्म वस्तूंच्या क्षयाने क्षीण होत नाही, त्यांच्या वृद्धीने वृद्धिंगत होत नाही व देहाच्या हालचालींमुळे चलित होत नाही. मी देहाचा संबंधी आहे, मी देहाचा मालक व चालक आहे असे चित्तात असलेला भ्रम नष्ट झाला म्हणजे मी याचा त्याग करतो किंवा मी याचे ग्रहण करतो अशा कल्पना उत्पन्न होणे शक्य नाही. बाबा रे, हे केल्यावर मी ते करीन, हे टाकून मी ते घेईन इत्यादी मिथ्या भावना वा संकल्प तत्ववेत्यांच्या ठाई नष्ट झालेले असतात. ज्ञानीपुरुष जरी सर्व क्रिया करीत असले तरी ते तत्वतः काहीच करीत नाहीत, कारण ते नित्य अकर्तृपदाप्रत जाऊन पोचलेले असतात. ज्ञानीजनांच्या अकर्तृत्वामुळे त्यांचे अभोक्तृत्वही अर्थातच सिद्ध होते. कारण धान्यच जर पेरले नाही तर पिकाचा संग्रह तरी कोण करणार? सारांश म्हणजे कर्तृत्व आणि भोक्तृत्व संपले म्हणजे फक्त शांती अवशिष्ट राहते आणि ती शांती वृद्धिंगत होऊन स्थिर झाली म्हणजे तिलाच ज्ञानीजन मुक्ती असे नाव देतात. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.